आयुक्तांनी बरेचसे विभागीय आयुक्तांनी रेकची मागणी केली आहे, तो या हंगामामध्ये पूर्ण होणार का? दुसरी असं की तुम्ही जर नॅशनलाइज बँक जे आहे ते शेतकऱ्यांना 0% वर व्याज द्यायला किंवा लोन द्यायला ते तसे गंभीर दिसत नाही, त्यांच्याबद्दल पण तुम्ही नाराजगी व्यक्त केली आहे.
नाही, पहिलं तर रेक पॉइंट हे ठरलेले आहेतच. नवीन रेक पॉइंटची कमी मागणी आहे, 2-3 ठिकाणी आहे. रेक पॉइंट स्वॅप करण्याची मागणी आहे, म्हणजे कोणाला समजा रेक पॉइंट एखाद्या रेक पॉइंटवर त्याला दिलेला आहे आणि त्या रेक पॉइंटवरनं जे काही तालुके किंवा जे गावं जोडलेले आहेत त्यांना त्यापेक्षा जे दुसरे जवळचे पडतात, जवळचा रेक पॉइंट दुसरा आहे तर तो स्वॅप करून मागितलेला आहे. तर ते जे काही रेल्वेचे लोक होते त्यांनी ते लिहून घेतलेलं आहे, आम्ही त्यांचा पाठपुरावा करून करू. काही ठिकाणी नवीन रेक पॉइंटची मागणी आहे तर ती पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू. आणि नॅशनलाइज असो, कमर्शियल असो, जिल्हा बँका असो की ग्रामीण बँका असो, जो काही सरकारचा जी योजना आहे केंद्राची आणि राज्याची, ती त्यांना पाळावीच लागेल.